Hi, good morning friends. I hope सगळेजण खूप मजेत असतील. आम्ही पण खूप मजेत आहे, कारण की आज आम्ही जातोय रंगपंचमी खेळायला. बरोबर ऐकलं, अमेरिकेत गु- आता अजून पण रंगपंचमीच सुरू आहे. सो आमच्या कम्युनिटीमध्येच एक आम्ही प्लेस सिलेक्ट केलेलं, तिथे सगळे आपले भारतीय लोक जमा होणार होते आणि आम्ही आज रंगपंचमी खेळणार होतो. मला माहिती आहे गुढीपाडवा येतोय उद्या, पण आम्ही अजून अमेरिकेत रंगपंचमी संपवत नाही आहे. सगळ्यांच्या सुट्टीनुसार हा डे सिलेक्ट केलेला सगळ्यांनी रंगपंचमीसाठी. आणि हे बघा, सगळेजण एकदम एक्सायटेड आहे. आम्ही सगळे व्हिडिओज, रील्स बनवायला सुरुवात केलेली. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्या लहान लहान मुलांनी डान्स परफॉर्मन्स पण घेतलेला. सगळे परफॉर्म करणार होते. तीन चार ग्रुप होते लहान लहान मुलांचे. सो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आम्ही अमेरिकेत असलो, घरापासून लांब असलो तरी पण इथे एवढे भारतीय की आम्ही एकमेकांसोबत सगळे सेलिब्रेशन करत असतो. सगळेच फेस्टिवल आपण सेलिब्रेट करत असतो.
Which is a very good sign. I, I see that it's continue to grow bigger and bigger. Okay.
या डान्समध्ये अमायराने पार्टिसिपेट केलेलं. सो मिडलमध्ये जी ऑरेंज ओढणी बांधलेली कमरेला ती अम्मू आहे आपली. आणि कॉपीराईट येईल म्हणून मला ते गाणं बंद करावं लागलं, म्हणजे म्यूट करावं लागलं यातून. त्यानंतर लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत सगळ्यांचे परफॉर्मन्स झाले आणि मग आम्ही लावला डी जे आणि सुरुवात केली रंगपंचमी खेळायला. या रंगपंचमीत फक्त आणि फक्त आमच्या कम्युनिटीचेच लोक खेळायला अलाउड होते, त्यामुळे बाहेरचे फ्रेंड्स नव्हते आलेले कोणी, फक्त कम्युनिटीमधले फ्रेंड्स होते.
దాన్ని కాదు బాబు, పల్సరు బైక్ మీద రార బాబా, నేను తంటి తంటాడదాన్ని కాదు బాబు, పల్సరు బైక్ మీద రార బాబా.
इकडे इकडे बघा, इकडे बघा.
కాలేజీ టైములోన కన్ను పిలిచినావు నేను రాను పో అంటే కళ్ళు ఎర్ర చేసినావు రో. నేనటంటి దండాడదాన్ని కాదు బాబు, పిల్లవాగానే నేను రాను బాబా, నేనటంటి దండాడదాన్ని కాదు బాబు.
सो अशी होती आमची रंगपंचमीची खूप केलेली मज्जा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका. आणि उद्या गुढीपाडवा असल्यामुळे सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.